नमस्कार मित्रांनो, 23 मेच्या प्रोमोमध्ये मेघनाने सांगितल्याप्रमाणे चारू लालीला भडकवते. आता लालीला सारखं आठवतं चारूचं बोलणं. जर ओवीने तो पंप दायजेला दिला नसताना तर आज दायजे जिवंत असत्या. आता लालीला खूप राग येतो आणि ती ओवीकडे जाते. ओवीच्या रूममध्ये निशी आणि नीरज असतात. निशी आणि ओवी खूप दुःखी असतात. तर नीरज त्या दोघींना समजावत असतो आणि म्हणतो, निशी तू ओवीचा विचार कर, तिला आरामाची गरज आहे. ओवी तू आराम कर. तेवढ्यात लाली येते आणि म्हणते, आराम करेल ती, पण ह्या घराच्या बाहेर जाऊन. आता ती रागात जाते आणि ओवीचा हात पकडते. फक्त पकडत नाही तर तिला ओढतच बाहेर आणते. निशी म्हणत असते, आत्या अगं सोड ना तिला. नीरज पण लालीला थांबवत असतो, पण लाली मात्र एवढी रागात असते की ओवीच्या तब्येतीचा पण विचार करत नाही. आता लाली ओवीला हॉलमध्ये आणते आणि जोरात ढकलते. ओवी खाली पडणार तर विजय तिला झेलतो. श्रीनू तर शॉकून बघत असतो. आता ओवी हळूच वर बघते आणि म्हणते, डॅड. पण एवढं करून लाली थांबत नाही आणि म्हणते, विजयराव ही तुमची पोरगी घ्या आणि चालते व्हा. पण विजयला मात्र लालीचा खूप राग येतो आणि त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतं. आता विजयकडून लालीला कळणार खोतांच्या घरातली जागा. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.